अमरावती शहरामध्ये भाडेकराराने दिलेल्या इमारतींना महानगरपालिकेतर्फे प्रत्यक्ष भाड्यावर कर आकारणी करण्यात येत होती. वर्तमान स्थितीत अमरावती महानगरपालिकेच्या वतीने भाडेकरार संदर्भात इमारतीपासून भाडेकरारानुसार प्राप्त होणाऱ्या उत्पन्नाच्या सुमारे 50% उत्पन्न मालमत्ता करापोटी महानगरपालिकेत जमा करावं लागत असे. यामध्ये सुधारणा करून शहरातील मालमत्ताधारकांना सारखाच कर आकारणी करण्यासंदर्भात अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी सातत्याने बैठका घेऊन चर्चा केली असता आता महापालिकेच्या वतीने कर आकारणी पद्धतीमध्ये सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार आता शहरात मालमत्तेच्या क्षेत्रफळ आधारित कर आकारणी करण्यात येणार असल्याने कमर्शियल टॅक्स धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी पालकमंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांचे आभार मानित त्यांचं अभिनंदन केलंय. अमरावती महानगरपालिका क्षेत्रात मालमत्ता कर हा किती व कसा लावावा याबाबत महापालिकेला अधिकार असले तरी कर आकारणी करताना कुणावर आर्थिक बोजा वाढेल व त्याचा परिणाम शहराचा विकास व गुंतवणुकीवर होणार नाही याबाबत सुद्धा सुयोग्य नियोजन करणंही महत्वाचं आहे. घर, इमारती अथवा जागा अशा मालमत्ता स्वतः वापरा किंवा भाड्याने दिल्या असल्यास त्यांचा मालमत्ता कर सारखाच असला पाहिजे. याबाबत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनीही आग्रही भूमिका घेतली आहे. दरम्यान आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना पत्र देऊन अमरावती महानगरपालिकेतील कमर्शियल टॅक्स धारकांना ही आकारण्यात येत असलेले सुपर टॅक्स संदर्भात आवश्यक सुधारणा करण्याबाबतची मागणी केली होती. सोलापूर, नाशिक महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर यामध्ये सुद्धा सारखाच कर आकारला जात असल्याचं आमदार महोदयांनी पत्रातून नामदार अजितदादा पवार यांना अवगत केलं. त्यानुसार अमरावती महानगरपालिकेला सुद्धा सर्व कायदेशीर बाजू तपासून भाडेधारकांसंदर्भातील कर आकारणी संदर्भात निर्णय घेऊन शहरातील मालमत्ता धारकांना सारखाच टॅक्स आकारण्याबाबत नामदार अजितदादा पवार यांनी देखील निर्देशित केलं होतं. अशातच मागील 26 सप्टेंबर 2025 रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मनपात आढावा बैठक संपन्न झाली असता कमर्शियल टॅक्स वसुली संदर्भात आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मुद्दा उपस्थित करून गांभीर्याने चर्चा केली. अमरावती महानगरपालिकेचा मालमत्ता कर हा उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. महापालिकेने अनेक मालमत्ता या कराच्या कक्षेमध्ये आणल्या ही चांगली बाब असली तरीही मालमत्ता कर आकारणी व वसुली प्रणाली अधिक सुलभ करणं महत्वाचं आहे. अमरावती शहरामध्ये भाडेकराराने दिलेल्या इमारतींना महानगरपालिकेतर्फे प्रत्यक्ष भाड्यावर कर आकारणी करण्यात येत असून त्यांना सुमारे 50% उत्पन्न मालमत्ता करापोटी महानगरपालिकेत जमा करावं लागतंय. याचा परिणाम शहराच्या गुंतवणुकीवर झाल्याने यामध्ये सुधारणा करणं आवश्यक असल्याचं आमदार महोदयांनी सांगितलं होतं. यावर पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी मनपा आयुक्तांना त्याबाबत कार्यवाहीच्या सूचना देखील केल्या आहेत. तदनंतर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मागील 10 ऑक्टोबर 2025 रोजीच्या बैठकीतही मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्यासोबत झालेल्या बैठकीतही हा मुद्दा मांडून शहरातील कमर्शियल टॅक्स धारकांना दिलासा देण्यासंदर्भात कार्यवाही करण्याची सूचना केली.
त्यानुसार आता अमरावती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांनी करमूल्य निर्धारण संदर्भातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन महापालिकेच्या अधिनियम व तरतुदीनुसार तसेच सर्व कायदेशीर बाबी तपासून कर आकारणी प्रणाली सुलभ करण्याबाबत निर्णय घेतलाय. त्यानुसार कर आकारणी पद्धतीमध्ये सुधारणा करण्यात आली असून मालमत्तेच्या क्षेत्रफळ आधारित कर आकारणी करण्यात येणार आहे व यामुळे शहरातील मालमत्ताधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी पालकमंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांचे आभार मानित त्यांचं अभिनंदन केलंय. Bureau report, RCN news.